फडकुले सभागृह सोलापूर येथे भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल मामा हत्तुरे, पत्रकार कृती समिती अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, युवा उद्योजक श्रीनिवास बनसोडे, बसवराज पनशेट्टी, अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष अहमद शेख आणि भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजू नागमाडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे वाटप करण्यात आले. तसेच आदर्श शिक्षण संस्थांचा, विविध पत्रकार बांधवांचा आणि बचत गटातील महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीपसिंह राजपूत यांनी मनोगत व्यक्त करताना जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे, तसेच बुद्ध धम्म का करू स्वीकार, मानव मानव एक समान अशा संदेशाद्वारे शांतता, बंधुता व मानवतेचा संदेश दिला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भीमप्रेमी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व महिला अध्यक्षा लक्ष्मी देवकर यांच्यासह चंद्रशेखर पाटील, रोहन सीताफळे, प्रफुल्ल दिलपाक, राहुल कांबळे, अजय आवार, कुमार आंबट, हनुमंत माने, विजय तळभंडारे, आरती हब्बू आदींनी मेहनत घेतली.
त्या कार्यक्रमास आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित श्रीशैल मामा हत्तुरे, आमचे मित्र राजूजी हौशेट्टी, बसवराज धनशेट्टी, आप्पासाहेब लंगोटे, नागेश तमानसर, राष्ट्रवादी पक्षाचे अहमदभाई शेख, तसेच आज ज्यांच्यामुळं मला आणि आपल्याला या कार्यक्रमाला यायचा योग आला आणि ज्यांनी 20 वर्ष अखंडपणे या ठिकाणी समाजाची सेवा करावी या भावनेनं विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करून जनतेची सेवा करत आहेत, असे भीमप्रेमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजूजी नागमोडे यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. मी बऱ्याच वर्षापासून बघत असतो की समाजामध्ये बरेच समाजाचं काम करणारे लोक बरेच सामाजिक उपक्रम आयोजन करत असतात आणि त्याच्या माध्यमातून समाजसेवा करत असतात. परंतु या ठिकाणी राजूजींनी एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन भगवान बुद्धांनी या ठिकाणी संपूर्ण जगाला जो शांततेचा संदेश दिला, वयाच्या अवघ्या 29व्या वर्षी भगवान बुद्धांनी या ठिकाणी संन्यास घेतला आणि ज्ञान आणि दुःख काय आहे याची माहिती करून देण्यासाठी सलग अखंडपणे 6 वर्ष तपश्चर्या करून ज्ञानाची प्राप्ती करून घेतली आणि जगाला ज्ञानाचा संदेश दिला. असं प्रज्ञा, शील आणि करुणा याची शिकवण संपूर्ण जगाला दिली आणि बौद्ध धर्माची स्थापना करून त्या ठिकाणी बौद्ध धर्म हा समाजाला कसा तारू शकतो याची या ठिकाणी जाण करून दिली. आज आपण बघतो की समाजामध्ये विविध प्रकारचे द्वेष पसरवले जातात, देशादेशामध्ये विविध प्रकारचे युद्ध सुरू आहे. हे जर सगळं या ठिकाणी थांबणं आवश्यक असेल तर भगवान बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं अनुसरण आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा या ठिकाणी दीर्घ उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजूजींनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपणा सर्वांना देण्याचं आयोजन केलं. अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे. मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो, या ठिकाणी विजूजी नागमोडे असतील तर त्यांच्या मनामध्ये ज्या काही चांगल्या इच्छा असतील, समाजासाठी काम करण्याची त्यांची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होऊन आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, या ठिकाणी आमच्या हस्ते कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.